हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Quote. Quoteचा मराठीत अर्थ उदाहरण म्हणून उल्लेख करणे, नमुना म्हणून दाखविणे, दुसऱ्याचा उतारा देणे, किमती वगैरे अंदाजाने सांगणे, अवतरण चिन्ह देणे, उतारा, दरपत्रक किंवा अवतरण चिन्ह होत आहे. Quoteला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "Please send me the quote without delay." दुसरा वाक्य आहे, "Does that quote came from my experiments with truth?" तिसरा वाक्य आहे, "This is the best price I can quote you." चौथा वाक्य आहे, "Please quote our reference when replying."
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.